S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. शासनाचा कोणत्याही प्रकारचा आदेश नसताना जिल्हा परिषद कार्यालय नाशिक येथे शासकीय कामांच्या निवेदासोबत उपअभियंता दर्जाचे अधिकारी यांची स्थळ पाहणी दाखल्याची मनमानी अट टाकल्याने शासनाच्या निधीचा मोठ्या प्रमाणात गैरवापर केला जात असून केवळ मोजक्याच व अधिकाऱ्यांच्या जवळील ठेकेदारांनाच कामे मिळत असल्याने शासनाच्या निधीवर डल्ला मारण्याचे काम मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बैरागी यांनी केला आहे. सिन्नर पंचायत समिती व जिल्हा परिषदेतील उपअभियंता यांच्यामार्फत दिला जाणारा स्थळ पाहणी दाखला हा मोजक्याच व मर्जीतील ठेकेदारांना दिला जात आहे व काही ठेकेदारांना मागणी करूनही त्यांना जाणीवपूर्वक उपअभियंतामार्फत हा दाखला दिला जात नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे सध्या टेंडरसाठी होणारी स्पर्धा कमी झाल्याने पंधरा ते वीस टक्के कमी दराने होणारे काम हे अंदाजपत्रकानुसारच जात असल्याने शासनाच्या निधीचा गैरवापर करून एक प्रकारे शासनाची लूट सर्रास सुरू आहे. तरी संबंधित विभागीय आयुक्तांनी या प्रकरणात लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी पांगरी येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बैरागी यांनी केली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, माझे नाव भाऊसाहेब बैरागी, राहणार पांगरी बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आज सिन्नर येथे सिन्नर पंचायत समिती व नाशिक जिल्हा परिषद येथे ई टेंडरमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा चालू झालेला आहे. स्थळ पाणी दाखल्याच्या नावाखाली आज लाखो रुपये शासनाचे नुकसान होत आहे. स्थळ पाणी दाखल्याच्या ही जी मागणी आहे ही अनेक ठेकेदारांना मागणी करून सुद्धा भेटत नाही आणि मा माननीय उप अभियंत्यामार्फत हे दाखले सर्व मोजक्या व निवडक लोकांना दिले जातात. त्यामुळे आज या निविदासाठी टेंडरसाठी होणारी जी ठेकेदारांची स्पर्धा एकदम कमी होऊन जे कामं कमी दराने जाणारे ते कामे आज अंदाज अंदाजपत्रिकेनुसार कामं जाऊ राहिलेले. सप्टेंबर महिन्यामध्ये दोन कामाच्या कमीत कमी एका एका कामाची आठ आठ नऊ नऊ ठेकेदारांना दाखले देण्यात आलेले. तर एक काम तेवीस टक्के कमी दराने गेलं, एक काम एकवीस टक्के कमी दराने गेलं. किती शासनाचा फायदा झाला. आता डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे आता चालू महिन्यामध्ये आज बारा टेंडर ओपन झालेले. बारा टें बाराची बारा टेंडर हे मोजक्या व निवडक त्यांचे त्यांच्याच, आता ते कोणत्या ठेकेदाराला ते त्याच्याशी नाही मतलब, पण मग ह्या पंचायत समिती येथील अभियंत्यांनी हे दाखले वाटप न केल्यामुळं आज टेंडरसाठी कुठल्याही प्रकारची स्पर्धा झाली नाही आणि बाराची बारा कामे ही अंदाजपत्रिकेनुसार कामं गेलेली.
बाराची बारा आज याच्यामध्ये शासनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज या ई टेंडरमध्ये काय घोटाळा आहे याची आम्ही चौकशीची मागणी माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे केलेली आहे. माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केलेली आहे. आणि त्यांना ह्या न्यूजद्वारे मला हे सांगणं आहे सर्वांना की लवकर या प्रकरणाची चौकशी लावून ही टेंडर घोटाळ्यामधला हा घोटाळा लवकर बाहेर आणून दोषींवर कडक कडक कारवाई करावी. तसेच स्थळ पाहणी दाखल्याचं हे शासनाचा कुठल्याही प्रकारचे आदेश नसताना हे फक्त हा जिल्हा परिषदेत हा मनमानी कारभार चालतोय आणि त्या मनमानी कारभारच्या नावाखाली लाखो रुपयाचा आज भ्रष्टाचार होऊ राहिलेला आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांकडे मी सर्व तक्रार अर्ज सग पुरावे सकट तक्रार दिलेली आहे त्यांच्याकडं. त्यामुळं माझी अपेक्षा आहे त्यांनी लवकर याच्यावर निर्णय घेऊन दोषींवर लवकरात लवकर कठोर कठोर कारवाई करावी आणि हा शासनाचा पाण्यासारखा वाया जाणारा निधी वाचवावा ही नम्र विनंती. जय हिंद.